गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात रविवार दिनांक दहा मार्च रोजी येथील संत गाडगे महाराज चौक परिसरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकाचे भूमिपूजन आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते पार पडले. मागील अनेक वर्षापासून पंढरपुरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा यासाठी विविध पक्ष संघटना कायम पाठपुरावा आंदोलने करताना आढळून आले होते. अखेर यास यश मिळाले असून या भूमिपूजन सोहळ्यास माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, मनसे नेते दिलीप धोत्रे, भगीरथ भालके, प्रणव परिचारक, नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, माजी नगरसेवक नागेश यादव, नानासाहेब वाघमारे, सुनील सर्वगौड, लक्ष्मण शिरसट, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव श्रीकांत शिंदे यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, विविध संघटनांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले व ज्यांच्या हस्ते हे भूमिपूजन झालं ते आमदार समाधानजी आवताडे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष नानासाहेबजी वाघमारे, आमचे मार्गदर्शक व नगरपालिकेचे सीओ जाधव साहेब, डीवायएसपी साहेब, भोसले साहेब, पी I Ghodke साहेब व सर्वच उपस्थित असलेले मान्यवर, या समितीचे अध्यक्ष नागेश जाधव, सर्व त्यांचे साथ देणारे व त्यांच्या या कामाला सगळेजण पाठबळ देणारे सर्व उपस्थित असलेले सर्व आमचे सहकारी नगरसेवक, विविध पक्षाचे पक्षाचे प्रमुख व समोर बसलेली मायबाप जनता आणि पत्रकार बंधू,
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
अण्णाभाऊंचं स्मारक होणं ही माझ्या पंढरपूरकरांतल्या सर्वसामान्य तरुणांना, बहुजन कुटुंबातल्या मुलांना त्या ठिकाणी प्रेरणेचं स्थान आहे की ज्या अण्णाभाऊंनी दीड दिवसाची शाळा केली आणि या देशाला थोर साहित्य रत्न म्हणून त्या ठिकाणी पुढे आले. मुंबईच्या चळवळीत असेल त्या ठिकाणी फकीरासारख्या ग्रंथाला, कादंबरीला त्या ठिकाणी राष्ट्रीय नामांकन, त्या ठिकाणी पुरस्कार प्राप्त आणि वेगवेगळ्या माध्यमातून तेवीस ग्रंथ त्या ठिकाणी लिहिले, काव्यग्रंथ, प्रवास वाणी, त्याचबरोबर कितीतरी गीतं, पोवाडे आणि या माध्यमातून ही Maharashtra ची साहित्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ हे अण्णाभाऊंनी पुढे नेली. आणि या मुंबई आणि अख्ख्या Maharashtra ला माहित आहे की अण्णाभाऊंच्या कार्यामुळे ही आपली मुंबई आज आपली आहे आणि त्यातले थोर साहित्य रत्न यांचा आज पंढरपूरमध्ये आता बापू म्हणल्याप्रमाणे उशिरा का होईना, परंतु यामध्ये असणारे सर्व खिलारे वकील साहेब असतील, बादलजी असतील, सर्व पुतळा समिती असेल, अमितजी असतील, नागेश भाऊ असतील, सर्वजण गेले कित्येक वर्ष हा लढा त्या ठिकाणी देत आहेत आणि ही जागा मिळाली पाहिजे, इथं पुतळ्याचं अनावरण झालं पाहिजे. आणि यातून आत्ताच कृष्णा मी सांगितलं की या ठिकाणी वाचनालय देखील झालं पाहिजे, सभा मंडप त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि या माध्यमातून येणाऱ्या काळातील युपीएससी एमपीएससीच्या मुलांना हे स्मरणात राहिलं पाहिजे आणि त्यातून त्यांना प्रेरणा घडत असताना अभ्यासिकेच्या माध्यमातून, ग्रंथालयाच्या माध्यमातून पुढची पिढी घडवण्याचं जे काम अपूर्ण स्वप्न राहिलेलं आहे ते बाबासाहेब आणि अण्णाभाऊंचं पुढे न्यायचं असेल तर आता बापूंनी तर सगळीच जागा देऊन टाकली, त्यामुळं काही आता प्रश्न प्रश्न काय कुठला शिल्लक राहिला नाही. आता फक्त आता फक्त राहिलाय तो प्रत्यक्षात कसा आणि कधी आणायचा आणि त्यावरती भविष्य काळातल्या सगळ्या गोष्टी. परंतु बापू जागा अपेक्षित आहे, पण जागा नेमकी कशासाठी ह्याचं देखील आपण सगळ्यांनी त्याच्या मार्गदर्शन करणं अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभा उभा राहती त्या धर्तीवरती जर बाबासाहेबांचं आणि अण्णासाहेबांचं, अण्णाभाऊंचं त्या ठिकाणी जर जीवनपट त्या ठिकाणी त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्या मांडता आल्या आणि मग पंढरपूर हे धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून भविष्यामध्ये डेव्हलप करावं लागेल. आणि मग आलेल्या प्रत्येक त्या ठिकाणी भाविकांनी यायचं, दर्शन घ्यायचं आणि निघून जात असताना त्या ठिकाणी आल्यानंतर जसं तुळशी वृंदावनला भेट दिली जाते तशी त्या ठिकाणी बाबासाहेब आणि अण्णाभाऊंच्या या जीवनपटावरती जर या ठिकाणी तशी सृष्टी उभा राहिली आणि त्या सृष्टीच्या माध्यमातून आलेल्या Maharashtra तल्या तमाम जनतेला त्या ठिकाणी बाबासाहेब आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं त्या ठिकाणी जीवनपट हा जर आपल्याला डिजिटलायझेशन असेल, बारकोडिंग सिस्टीम असेल, त्या ठिकाणी त्यांच्यावरती चलचित्राच्या माध्यमातून असेल, काही फिल्मच्या माध्यमातून असेल आणि काही रेखाटून देखील असेल, अशा पद्धतीनं जर ह्याचा उपयोग झाला ह्या जागेचा तर खऱ्या अर्थाने पंढरपूरचं वैभव म्हणून भविष्य काळामध्ये ओळखलं जाईल. आणि मग पर्यटनाला चालना द्यायची द्यायची म्हणजे नेमकी कशी, तर पंढरपुरात आलेला भाविक, पंढरपुरात आलेला माणूस एक चार तास दोन तास या ठिकाणी रमला पाहिजे. तो रमला तर चार दोन तासानंतर त्याला भूक लागते, मग नाश्ता पंढरपुरातल्या कुठल्या तर हॉटेलात करतोय, चहा पितोय आणि मग पंढरपूरची बाजारपेठ त्या ठिकाणी उभा राहते आणि ती उभारी घेते. म्हणून खऱ्या अर्थानं बापूंनी दिलेल्या प्रस्तावाला आम्ही देखील त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीनं आम्ही पाठिंबा देतो आणि भविष्य काळामध्ये या भागामध्ये उत्कृष्ट अशी त्या ठिकाणी अण्णाभाऊ आणि बाबासाहेबांच्या विचारावरती, पुरोगामी चळवळीवरती त्या ठिकाणी आपल्याला इथं शिवसृष्टीच्या धर्तीवरती इथं सृष्टी उभा करता येईल आणि या माध्यमातून पंढरपूरकरांना त्या ठिकाणी हेवा वाटेल, त्या ठिकाणी एक अभिमान वाटेल, असं काम आपल्याला या जागेचा उपयोग त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करता येईल. आणि या माध्यमातून मगाशी बापूंनी सांगितलं, सीओ साहेबांनी त्या ठिकाणी लवकरात लवकर हे काम पूर्ण करतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी आहे. कारण आज आपण बघितलं की काही ठिकाणी आता सध्या राजकारण, इलेक्शन ह्याच्या धर्तीवरती उद्घाटन होतंय आणि काम पुढे जात नाही अशा शंका आमदार साहेब सगळ्यालाच यायला लागल्यात. त्याच्यामुळं ह्या बाबतीत तेवढं ती घडू नये अशी बापूची नाही, बापूची शंका आहे म्हणलो मी, बापूची शंका आहे नाही, बापूची शंका आहे.
तुम्हाला तुम्हाला येऊन म्हणजे झालं, बाकीच्या बाकीच्या काय अडचण नाही, बाकीच्या
त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं वर्क ऑर्डर झाली म्हणल्यावर काय अडचण नाही, काम तुम्ही घेतले काय की मग काय
होत नाही का मग?
नाही होतंय हो, मग काय अडचण नाही, आता आपला माणूस आहे म्हणल्यावर. आणि खऱ्या ज्या धर्तीवरती काम होणं अपेक्षित आहे त्या धर्तीवरती काम उत्कृष्ट पद्धतीचं आपण करावं आणि या माध्यमातनं अण्णाभाऊंना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक प्रेरणा आणि आपण ऊर्जास्थान या ठिकाणी निर्माण करतोय, तर ती ऊर्जास्थान आणि प्रेरणास्थान उभा राहत असताना आपण सगळ्यांनी त्यामध्ये हातभार लावावा, जेणेकरून ह्या ऊर्जा आणि प्रेरणास्थानामध्ये आपला देखील सगळ्याचा खारीचा वाटा यामध्ये राहील. या माध्यमातनं भविष्य काळामध्ये वाचनालय आणि ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना करण्यासाठी देखील आपण सर्वांनी एकत्रितरित्या सामूहिकरित्या पुढे आल्यास नक्की ते सगळ्या गोष्टी होत्या. चलचित्र आणि शिवसृष्टीच्या धर्तीवरती देखील या ठिकाणी काम व्हावं अशी देखील अपेक्षा व्यक्त करतो. या कार्यक्रमाला नागेश यादव, अमितजी, सर्व सहकार्यांनी त्या ठिकाणी आग्रहानं आमंत्रण दिलं, मान सन्मान केला, आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.